श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kartikpornima, tripuraropurnima तसेच देवदिवाळी देखील उद्या आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की त्या वस्तू आपण चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा काही भाज्या आहे की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. तर कोणत्या भाज्या बनवू नये, कोणत्या वस्तू घरातून देऊ नये, तसेच या पौर्णिमेच्या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार kartikpornima शुक्रवारी पंधरा नोव्हेंबरला आहे. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. त्यामुळे या पौर्णिमेला tripuraropurnima असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सव साजरा करतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, पण त्यासोबत काही चुका देखील आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाही. तर या दिवशी आपण अंघोळ झाल्यानंतर काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाची बांगडी असेल, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जेव्हा पूजा करायला बसतो, सेवा करायला बसतो तेव्हा ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. तुम्ही शुभ्र रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर आपल्या घरामधील झाडू हा कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आता सहसा झाडू कोणी मागत नाही, पण नवीन भाडेकरू जर राहायला आले तर अशा व्यक्तींना आपण झाडू देत असतो. तर आपण आपला झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. तसेच आपल्याला जर जुना झाडू टाकायचा असेल तर तो पौर्णिमेच्या दिवशी आपण चुकूनही घराबाहेर टाकायचा नाही.
आता यानंतर आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की त्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल तर या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. अगदी दाराजवळ कोणतीही व्यक्ती काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण या वस्तू आपण आपल्या घरातील वस्तू द्यायच्या नाही. या माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आपण आपल्या घरातून दिल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते. उलट तांदूळ, मीठ, साखर या वस्तू संपण्याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये जर आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहते. माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून कधीही जात नाही. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी जर दाराजवळ एखादी महिला आली असेल तर त्या महिलेची आपल्याला ओटी भरायची आहे. सुवासीन महिलेची आपण ओटी भरावी, यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या दिवशी दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला जर एखादी वस्तू दान करायचीच असेल तर आपण ती वस्तू नवीन घेऊन दान करायची आहे. मग कपडे दान करू शकता किंवा दुसरी एखादी कोणतीही वस्तू असेल. आपण चुकूनही जुने कपडे किंवा फाटलेले मळलेले कपडे कुणालाही दान करायचे नाही. आपण नवीन कपडे घेऊन मगच ते दान करायचे आहे. तसेच या दिवशी अन्नदानाचे देखील खूप महत्त्व आहे. एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही या दिवशी अन्नदान जरूर करावे. आता या पौर्णिमेच्या दिवशी भरपूर ठिकाणी काही कार्यक्रम देखील असतात. मग वाढदिवस असेल किंवा दुसरा एखादा कोणताही कार्यक्रम असो, अगदी ओटी भरण्याचा कार्यक्रम असो, तर असे कार्यक्रमाला आपण जात असताना आपल्या घरामधील काही वस्तू आपण चुकूनही द्यायच्या नाही किंवा विकत घेऊन देखील या वस्तू देऊ नये. तर महत्त्वाची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो. मग माता लक्ष्मीची अगदी चांदीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो फ्रेम स्वरूपामध्ये असेल तर तो आपण कोणालाही द्यायचा नाही. किंवा अगदी तामण असेल, गडवा असेल, जे काही पूजेसंबंधित साहित्य आहे ते आपण कोणालाही द्यायचं नाही. अगदी आपली सख्खी बहीण असो किंवा सख्खा भाऊ असो तर त्या व्यक्तीला देखील या वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तर त्यामध्ये दुसरी वस्तू म्हणजे घड्याळ. आता सहसा भरपूर व्यक्ती हे घड्याळ भेटवस्तू म्हणून देत असतात, पण घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ या दोन्ही वेळा दर्शवत असतं. त्यामुळे आपण घड्याळ हे भेटवस्तू म्हणून कधीही कोणालाही द्यायचं नाही. मग तुम्ही दुसऱ्या वस्तू गिफ्ट म्हणून देऊ शकता, अगदी कपडे देऊ शकता किंवा दुसऱ्या कोणत्याही गिफ्ट स्वरूपामध्ये वस्तू असतील तर त्या तुम्ही भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहे. पण पूजेसंबंधित वस्तू आणि घड्याळ कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. आता हा आहे पौर्णिमेचा दिवस. पौर्णिमेच्या दिवशी देखील भरपूर ठिकाणी काही प्रयोग देखील केले जातात, तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. त्यामुळे आपल्याला एखाद्या व्यक्तीने सफेद स्वरूपामधील वस्तू खायला दिली तर ती वस्तू चुकूनही खायची नाही. विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुलांना या वस्तू खायला दिल्या जातात, पण त्या वस्तू आपण चुकूनही घ्यायच्या नाही. आपण जर ती सफेद वस्तू खाल्ली, मग सफेद पेढा असेल किंवा सफेद मिठाई असेल तर त्याचा परिणाम हा आपल्यावरती होत असतो. मग आपल्या मुलाची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. अगोदरच्या काळामध्ये या गोष्टी खूप प्रमाणामध्ये करत होते, पण आता कुठेतरी या गोष्टी थांबत आहे, पण तरी पण कुठे ना कुठे या गोष्टी करणे चालूच आहे. त्यामुळे आपण सतर्क राहायचं आहे.
पौर्णिमेच्या दिवशी आपण आपले केस असतील, नखे असतील तर ते देखील कापायचे नाही किंवा अगदी दाढी देखील या दिवशी आपण चुकूनही करायची नाही. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा काही भाज्या आहेत की ज्या चुकूनही बनवायच्या नाही. या दिवशी मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता तसे तर आपण मांसाहार पौर्णिमेच्या दिवशी करत नाही, पण बाहेरून जर एखादी व्यक्ती घरामध्ये मांसाहार करून आली, मग आपले पती असतील किंवा मुले असतील तर त्यांना देखील या गोष्टी सांगून ठेवायच्या आहे. कारण की मग आपण जी काही पूजा करत आहोत, जी काही सेवा करत आहोत त्या सेवेचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. तसेच आपण घरामध्ये कांदा लसूण देखील जेवणामध्ये टाकायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपण दह्याचे सेवन देखील करायचे नाही. आपण जर पौर्णिमेच्या रात्री दह्याचे सेवन केले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी या दिवशी कुणी तुमच्याकडे दही मागितले तर दही देखील आपण कुणालाही द्यायचे नाही. तसेच आपल्या घरामधील तुळशीचं रोप देखील या दिवशी कुणालाही देऊ नये, कारण की तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मीला खीर अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, त्यामुळे आपण या दिवशी माता लक्ष्मीसाठी खीर बनवावी आणि ही खीर घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण घरामध्ये काही भाज्या देखील बनवायच्या नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली भाजी म्हणजे आपण कोबीची भाजी देखील या दिवशी बनवायची नाही, कारण की कोबीची भाजी देखील तामसिक आहारामध्ये मोडली जाते. त्यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी देखील आपण या दिवशी बनवायची नाही. तसेच तिसरी भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची भाजी आपण या दिवशी बनवायची नाही. या ज्या काही तीन भाज्या आहेत या तीन भाज्या आपण या दिवशी खरेदी देखील करायच्या नाही किंवा या भाज्यांचे सेवन देखील आपण या दिवशी करायचे नाही. अगदी पौर्णिमेच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या रात्री देखील आपण या भाज्यांचे सेवन चुकूनही करायचे नाही. पौर्णिमेच्या दिवशी आपण एखाद्या प्राण्यावरती हात उचलायचा नाही किंवा काठी उचलायची नाही. दाराजवळ एखादा प्राणी आला तर त्याला हकलून लावायचे नाही.
तुम्ही
त्यांना काहीतरी खायला देऊ शकता. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी एखादी व्यक्ती अशी असते की ती नेहमी वाईट बोलते किंवा दुष्कृत्य करत असते, पण आपल्यासोबत ती व्यक्ती चांगली वागते म्हणून आपण तिच्यासोबत राहत असतो.
या.
पौर्णिमेच्या दिवशी आपण त्या व्यक्तीच्या संगतीत राहायचे नाही किंवा त्या व्यक्तीच्या इथे अन्न देखील ग्रहण करायचे नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.